राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चला बघा, आज आपण नवरीचा बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे. नवरीला बांगड्या भरतोय. सगळ्या आमच्या बिल्डिंगच्या बायांना पण बांगड्या भरायला बोलवले मैत्रिणींनो. असा कुठलाच मी भेदभाव नाही केला बांगड्या भरायचा, सगळ्यांना सन्मान बांगड्या भरल्या. बघा आता हे इथे नवरीला बांगड्या भरल्या आहे, गोट पण घातले. ते गोट मी नाशिकहून आणले होते, छान मस्त डिझाईनचे. आता इथे या माझ्या भावजाई आहे, त्या बांगड्या भरताय. आणि बांगड्याचा कार्यक्रम मैत्रिणींनो, आजकाल कोणी बांगड्या भरत नाही आहे, पण आम्ही बांगड्या भरल्या. मी पण खूप एक एका हातात <coughs> दीड दीड डझन बांगड्या भरल्या. बांगड्याशिवाय मजाच नाही. लग्न घर म्हटलं का बांगड्या पहिल्या पाहिजे. आता इथं काही पाहुण्या रावण्या आलेले आहे, बिल्डिंगमधल्या बाया पण आहे, त्यांना पण बोलवलं. हे बाई, इथं माझी भावजे आहे, त्यांना पण बांगड्या भरते मी. एक साईडला भरते, त्या साईडला त्या भरते. आता मैत्रिणींनो, बांगड्या इतक्या छान मस्त सगळ्यांना सारख्या भरल्या. सगळ्यांना आवडला माझा कार्यक्रम. मी सगळ्यांना एक सारखं समान आमंत्रण दिलं बांगड्या भरायला, हळदीला, हळद दळायला, सगळ्या मैत्रिणींनो. तर खूप छान कार्यक्रम झाला आमचा बांगड्याचा, बांगड्या भरायचा. आता त्या विचारताय तिथं कोणता भरू, काय भरू, तर ज्यांना जे आवडन ते भरा म्हटलं, तुम्हाला जसं आवडन तसं बांगड्या भरताय बाया. बांगड्या कसं भरल्याच पाहिजे. लग्न घर म्हटलं का बांगड्या प्रत्येकाने, सगळ्यांनी, लहान मोठ्या पोरी सोरींनी बांगड्या भरल्या. आमच्या इथे तर सगळ्यांनी बांगड्या भरल्या. पोरी सोरीनीसुद्धा, लहान लहान पोरी सोरींनी पण भरल्या बांगड्या. आणि खूप छान छोट्या छोट्या पोरीच्या नव्हत्या त्यांच्याकडे बांगड्या. त्या पोरी पण म्हणायच्या आम्हाला बांगड्या भरायच्या आहेत का, पण त्यांच्याकडे नव्हत्या. बघा आता हे बांगड्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो? शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. इथं भरताय सगळ्या बाया बांगड्या. बघा मी पण बसले. हे आमच्या बिल्डिंगमधल्या बाया आहे, त्या पण भरायला आता. खूप घाई घाई, इतक्या घाई घाई बांगड्या भरल्या. कारण कसं राहतं माहिती आहे आपल्याला, लग्न घर म्हटलं का काहीच कळत नाही, कुठं काय होतं, कुठं काय चालतं. तरी एवढ्यामध्ये सगळं जजमेंट ॲडजस्ट सगळं केलं मैत्रिणींनो. बघा आता झाल्या बांगड्या भरायच्या. मस्त छान छान बांगड्या भरल्या सगळ्यांनी. मी पण हिरव्या हिरव्या बांगड्या भरल्या.
झाल्या सगळ्यांच्या बांगड्या भरून आता मैत्रिणींनो, कारण बघा माझ्या हातात कशा किती दीड दीड डझन बांगड्या भरल्या मस्त. तुम्ही पण अशा लग्न कार्यात अशाच बांगड्या भरायला खूप छान दिसतात. काचेच्या बांगड्यानं भरायच्या. वरमाईनं तर खास करून जास्त बांगड्या भरायच्या. वरमाई म्हणून वाटली पण पाहिजे आणि खूप सुंदर कधी नव्हतं. जास्त बांगड्या भरल्या का खूप सुंदर दिसतात मैत्रिणींनो. बांगड्या भरल्या काचेच्या, आजकाल तर कोणीच भरत नाही आहे काचेच्या बांगड्या. बघा माझ्या हातात किती किती मोठ्या मोठ्या बांगड्या भरल्या आहे. छान पण दिसतात आज जास्त बांगड्या भरलेल्या ना. बघा आता इथं जे आमच्या बिल्डिंगमधल्याच आहेत त्या पण भरायल्यात बांगड्या, त्या राहिल्या होत्या. छान मस्त. कशा वाटल्या बघा, सगळ्यांनी बांगड्या भरल्या.